आज आपण आलू छोलेची भाजी कशी बनवायची ती रेसिपी पाहणार आहोत. तर मी 2 चम्मच तेल घातलेलं आहे. आता मी एक बारीक चिरलेला कांदा टाकत आहे. तर आपला कांदा मस्त असा हलका मस्त तांबूस होईपर्यंत शिजवून घेते. तर आपला कांदा छान असा मस्त शिजलेला आहे. तर आता मी लसणाची पेस्ट घालते व थोडं खोबऱ्याची पण पेस्ट घालते, म्हणजे भाजीला छान अशी ग्रेव्ही येईल. आता याला छान मस्त असं हलकंसं तेल सुटेपर्यंत परतून घेते. तर आपले मसाले हे सर्व असे मस्त छान असे तेल सुटेपर्यंत परतली तर भाजीची टेस्ट एकदम छान लागते. आता मी मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो घालते. टोमॅटोला पण छान असं मस्त शिजवून घेऊ. तर आपला टोमॅटो हा मस्त असा शिजलेला आहे, पाहू शकता तुम्ही. टोमॅटो छान शिजलेला आहे. तर आता मी लाल मिरची पावडर 1 चम्मच, धना पावडर आणि चिमूटभर हळद सोडत आहे. सर्व मी आता मस्त छान असे परतून घेते. ही रेसिपी ट्राय करा, सर्वांना आवडेल आणि चपातीसोबत खूप छान लागते ही भाजी. तर आता मी एक बटाटा मीडियम साईजचा बॉईल करून घेतलेला आहे व तो सोडणार आहे. त्याला छान असं मिक्स करून घेते. बॉईल केलेले छोलेसुद्धा घालणार आहे. हे काळे चणे आहे आमच्या शेतातले, तर शक्यतो तुम्ही काळे चणेच वापरा या रेसिपीसाठी, एकदम उत्तम अशी छान टेस्ट लागते. तर बघा आपली भाजी आता मी छान अशी मस्त खालून वरून परतून घेतलेली आहे. तर मी आता चवीनुसार मीठ सोडत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ सोडू शकता. तुम्हाला भाजीला रस्सा हवा असेल तर तुम्ही रस्सा पण करू शकता. तर मी आता 1 चम्मच पाणी घालणार आहे, म्हणजे मला जास्त भाजीला रस्सा नको आहे म्हणून मी 1च चम्मच घालत आहे.
तर बघा, आपली आलू छोलेची भाजी तयार आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला रेसिपी आवडली आहे का. तर चला, गरमागरम भाजी मी सर्व करते. छान अशी उकळी यायला सुरुवातसुद्धा झाली आहे बघा. फेसबुकवर माझी रेसिपी पाहत असेल तर पेजला नक्की फॉलो करा आणि यूट्यूबवर पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर गरमागरम आलू छोलेची भाजी तर याय जेवायला. आणि जाता जाता कुठून तुम्ही माझ्या रेसिपी पाहत आहे ते नक्की कळवा आणि कमेंटद्वारे कळवा तुम्हाला आजची रेसिपी आवडली का.